नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्टडी विथ गुरु या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर या ठिकाणी MIDC भरतीची जाहिरात वगैरे स्थगिती देण्यात आलेली होती आरक्षणामुळं. तर त्या जाहिरातीमध्ये काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत आणि वेळापत्रकासंदर्भात अपडेट आहे आणि जी नवीन पदे आहेत, जवळपास 92 नवीन पदे त्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. तर कोणत्या संवर्गाची किती पदे त्या ठिकाणी ॲड करण्यात आलेली आहेत याबद्दल अपडेट आपण पाहणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि MIDCची एक्झाम जर तुम्ही देणार असाल तर आपल्याकडे तुमच्यासाठी प्रश्नपत्रिका, त्यासोबत 1000 GK प्रश्न आहेत. ज्यांना ज्यांना हवेत त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन बाय करून घ्या. अतिशय कमी किमतीत कमी वेळेत जास्त तयारी व्हावी असं आम्ही त्या ठिकाणी बनवलेलं आहे. तर पाहून घ्या. सर्वप्रथम हा शासन निर्णय आहे 4 जुलैचा, थोडं उशीर झालं. तर नॉर्मली हे जे आहे ते औद्योगिकरणामुळे वगैरे हे जे आहेत या विभागासाठी 7 प्रादेशिक जे विभागे आहेत, तर सदर कार्यालयासाठी 92 पदांची विचाराधीन म्हणजेच निर्माण करण्याची वगैरे बाब विचाराधीन होती असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ही 92 पदे वगैरे वाढलेली आहे असंही म्हटलं तरी चालेल. आणि येणाऱ्या एकत्रित जाहिरातीमध्ये तुम्हाला ही पदे पाहायला मिळणार आहे. हा जरी GR म्हणजे त्या जाहिरातीशी अनुसरून जरी राहिलं नसेल तरीसुद्धा या ठिकाणी त्याच जाहिरातीशी संबंधित आहे. आणि अशी सुधारणा करून तुम्हाला येत्या काळामध्ये जी MIDCची नवीन जाहिरात आहे नवीन आरक्षणानुसार तुम्हाला मिळणार आहे. तर लक्षात असू द्या. राहिला प्रश्न, जशी जाहिरात येईल तशा पद्धतीने तुमच्या ज्या अतिरिक्त ज्या थांबलेल्या आहेत परीक्षा त्यांचं वेळापत्रक वगैरे सर्व मिळून जाणार आहे. तर लक्षात असू द्या, अशा पद्धतीची ही अपडेट आहे. ही पदे वाढण्यासाठी थांबलेली जाहिरात होती असंही आपण म्हणू शकतो आणि आरक्षणामुळे सुद्धा थांबलेली होती असंही आपण म्हणू शकतो. तर लक्षात असू द्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण का असेच अपडेटेड व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.